काजूवाडी येथील ग्रामस्थांनी आम्ही राहत असलेले सर्वे नंबर सत्तावन्न क्षेत्रफळ पाच बासष्ट एक्कावन्न हे कायमस्वरूपी गावठाण म्हणून जाहीर करून मिळण्याबाबत तसंच आवश्यक असेल ते संरक्षण भिंत बांधून मिळण्याबाबत असं काजूवाडीच्या खूप ग्रामस्थांनी मला निवेदन दिलेलं आहे. मित्रांनो, आता आचारसंहिता आहे. आचारसंहिता संपल्यानंतर मी ह्या कामामध्ये कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग न होता मी स्वतः ह्याच्यात जातीनं लक्ष घालीन, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. तसंच खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतला प्रभाग क्रमांक तेरा मंकी हिल परिसरामध्ये वीज, पाणी आणि रस्ता या मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या करता आम्हाला काही माझ्या सहकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की ह्याही भागामध्ये आचारसंहितेचा कुठलाही अडचण न येऊ देता ही निवडणूक दोन तारखेला आणि तीन तारखेला निकाल लागल्यानंतर मला मुंबईतच मी असतो, जास्त काळ माझा मंत्रालयात जातो, त्यावेळेस ह्याही कामामध्ये काय करणं गरजेचं आहे, काय आम्ही त्याच्यामध्ये मदत करू शकतो. तसंच खोपोली शहरातील काजूवाडी भागात राष्ट्रीय महामार्ग रुंदीमुळं रुंदीकरणामुळं मानवी वसाहतीस धोका निर्माण झाल्याची माहिती देण्याबाबत याही करता आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी तिथं संरक्षण भिंत किंवा अन्य बंदोबस्त न केल्यास धोका निर्माण होऊ शकतो. डोंगराची छाटणी तिथं केलेली आहे, पावसाळ्यात वारंवार डोंगराचा भाग कोसळतोय आणि त्याच्यामुळं लोकांचा जीव धोक्यात आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या करता देखील किंवा काही काळाकरता तो कोसळला तर दरड कोसळली तर तिथल्या वाहतूक देखील बाधित होती आणि त्याच्यामुळं ह्या काही अडचणी येतात. याही संदर्भामध्ये आमचा काहीतरी राज्य महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाच्या अधिकारी काही उडवाउडवीची उत्तरं देतात असं सांगितलं. ती उडवाउडवीची उत्तरं न देता त्यांच्याकडनं सुतासारखं सरळ काम करून घेण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री म्हणून माझी स्वतःची राहील. याही बद्दल आपण काळजी करू नका. पण आचारसंहिता संपल्यानंतर मात्र एकदा मुंबईला येऊन ह्या गोष्टीचा पाठपुरावा सुधाकर घारे मी तुम्हालाही सांगतो, मी आमच्या सुधीर पाटलांना पण सांगतो, आमच्या घाऱ्यांना पण सांगतो, बाकीच्या पण माझ्या सहकारी मित्रांना सांगतो की ज्याला शक्य असेल त्यांनी ही माझी आपल्याला माझ्या मला आठवण करून द्या. आणि आज मी जे जे काही कबूल केलेलं आहे ते आम्ही काही कार्यक्रम शंभर दिवसाचा घेऊ. आमचा उमेदवार सुनील पाटील आणि बाकीचे सगळी टीम तुम्ही निवडून देण्याचं काम उद्याच्या दोन तारखेला आपण केलं.